नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
उद्या मंगळवारी 10 जूनला वटपौर्णिमा आहे. सुवासिनी महिला वटपौर्णिमेच्या तयारीला लागल्या आहेत. असं असताना दुसरीकडे मात्र वटपौर्णिमेच्या आधी आज 9 जूनला पुरुषांनी मात्र कावळा पूजन केलंय. वटपौर्णिमेआधी कावळा पूजन करत पुरुषांनी अजब प्रार्थना केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुरुषांनी केलेल्या कावळा पूजनानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. आपल्याला 7 जन्मी हाच पती मिळावा, त्याला उदंड आयुष्य लाभावं अशी प्रार्थना वटपौर्णिमेला महिला करतात. पण पुरुषांनी त्याआधी पिंपळ पौर्णिमा साजरी करत कावळा पूजन करत याच्या उलट प्रार्थना केली आहे. पुरुषांनी पिंपळाला फेऱ्या मारल्या आहेत. बायकोच्या त्रासाला कंटाळून पत्नीपीडित पुरुषांनी हे पाऊल उचललंय. महिलांकडून होणारे अत्याचार, महिलांकडून होणारा त्रास पुरुष कुठेच सांगू शकत नाही आणि अशा घटना मोठ्या वाढल्या आहेत. यामुळे छत्रपती संभाजीनगरातील पत्नीपीडित पुरुष आश्रमाने ही बायको 7 जन्म काय तर 7 सेकंदही नको असं म्हणत पिंपळाला फेऱ्या मारत कावळ्याचं पूजन केलंय. त्रास देणाऱ्या बायकांचा विरोध केलाय. पिंपळाला फेरी मारून त्रास देणारी बायको 7 जन्म तर काय 7 सेकंदही नको यासाठी पत्नीपीडित पुरुषांनी प्रदक्षिणा मारल्यात.
मुंजाला सांगतो फेरे उलट मारून गारण मुंजाला सांगतो बायको भांडते भांडते
बायको भांडते भांडते
फेऱ्या उलट मारून
फेऱ्या उलट मारून
गारण मुंजाला सांगतो
गारण मुंजाला सांगतो पुरुष म्हणून भोगतो
भोगतो सात मारलेल्या फेऱ्या
सात मारलेल्या फेऱ्या
आता उलट मार
गारण मुंजाला सांगतो
तक्रारीच्या पावसात
तक्रारीच्या पावसात
घरदारही मोडले
घरदारही मोडले
कोणी घेईना ऐकून
कोणी घेईना ऐकून
म्हणून आलो आश्रमात
म्हणून आलो आश्रमात
फेऱ्या उलट मारून मारले वडाला
तिने मारले वडाला
सात जन्म.